मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी 3 ते 5, 3 ते 6 आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी 3 ते 6 किंवा रात्री 9 ते 11 यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी 12 ते रात्री 9 यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे आणि हा छत्रपती संभाजीनगरमधलाच प्लॉट आहे. चिकलठाणा या एरियामध्ये मिनी घाटी नावाचं हॉस्पिटल आहे छोटंसं, त्याच्या बॅक साईडला एक हार्डली 1-1.5 किलोमीटरवर हा प्लॉट आहे. तर हा प्लॉट कुणाचा आहे, किती अंतरावर लागवड केली त्यांनी, किती महिने या प्लॉटला झालेत आणि त्यांचे प्रश्न काय ते आपण किशोर सर माझ्या बाजूला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर बोला, तुमचा परिचय सांगा अगोदर.
नमस्कार, माझं नाव किशोर दहीहंडे आणि माझा शेवगा लावून आता 4.5 महिने झाले सर.
हां, बरं
आणि 4.5 महिन्यामध्ये आता अशी पोझिशन आहे झाडाची.
बरं.
याच्यानंतर पुढं झाडाला काय करायला पाहिजे काय नाही याची माहिती पाहिजे.
अंतर किती ठेवले सर तुम्ही?
याचं अंतर सर असं 8 बाय आहे.
ओळीमध्ये 8 आहे. हां, ओळीचं अंतर 8, 8 बाय 6वर लावलं आहे.
हां, आणि असं 6 आहे, 8 बाय 6. हां
अर्धा एकर असल्यामुळे यांनी अंतर असं ठेवले आणि अर्धा एकर जर कोणाचा प्लॉट असेल तर अंतर 8 बाय 6 आपण ठेवू शकतो, काय हरकत नाही. काय प्रश्न तुमचे? मला तर तुमच्या प्लॉट पाहून तुमच्या मनातले प्रश्न माझ्या लक्षात आले तरी सांगा तुम्ही.
सर, माझे प्रश्न असे आहे, याला पाणी समजा आता किती दिवसाला द्यायला पाहिजे आणि खताचं नियोजन, याला फुलकळी जास्त लागली पाहिजे, सेटिंग झाली पाहिजे आणि लवकरात लवकर समजा उत्पन्न कसं भेटेल त्याच्यातून.
Okay okay. आता मला आंतरपिकं सांगा कोणकोणते घेतलेत? हां,
आतापर्यंत सर भोपळा घेतला 4.5 महिन्यामध्ये, बीट घेतलं आणि थोडीफार कोथिंबीर घेतली.
4.5 महिन्यामध्ये. हां हां, बीट घेतलं, कोथिंबीर घेतली. दुधी भोपळ्याची वेल आहे त्यांच्या इथं, दाखव जरा वेल तिकडची, ते दाखव वेल, हे दाखव, ते दाखव, तिकडे पण वेल आहेत मस्त. दुधी भोपळ्याचे वेल यांनी घेतलेले आहेत. दुधी भोपळ्याचे बीट आणि कोथिंबीर.
हां, बीट झाले, बीट काढले सर.
आता दुधी भोपळ्याला यांनी पाणी देतात नेहमी आणि यांची जमीन आहे काळी, दाखवतो तुम्हाला. हे तिकडं होय दिसतंय?
हो
हां, ही अशी काळी भोर जमीन आहे त्यांची.
सर, मी याच्यामध्ये अजून एक गोष्ट लावलेली आहे, निशिगंधाचे रोप लावलेले, म्हणजे हे लावलेले, कंद लावलेले.
हां, कंद लावलेत. बर बर
त्याला जास्त काही पाणी <laughs> देत नाही, याच्यासोबतच जातं पाणी ते.
बर बर, हरकत नाही. काळ्या जमिनीतला हा शेवगा आहे. हा शेवगा मी अनसक्सेस म्हणत नाही, कारण 4.5 महिन्यामध्ये याला आपण सक्सेसफुल किंवा फेल केला आहे असं काय म्हणता येत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी कळायला लागले. दादा ते कळ्या दाखव बरं, माझ्या मागं मग कळे ते दाखव, ते बाजूला कळ्या दाखव, शेंगा दाखव, फुलं दाखव.
हे दाखव इकडे विष्णू, इकडे जवळ आहे. हे असं तलवारीच्या आकाराचे असं होता, थोडं पोपटाची चोचीसारख्या शेंगा या ठिकाणी हलकं हलकं सेटिंग त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. पण हे जे सेटिंग दाखवतोय किंवा माझ्या मागचं जे झाड आहे हे झाड पाहू नका, कारण हा पूर्ण प्लॉट हिरवागार आहे. लांबून येताना जेव्हा प्लॉट पाहिला तर यांच्या मनात तीच भीती होती. ते म्हणले की सर तुम्ही येणार आणि अगोदर हेच म्हणणार की सर मला हिरवा हिरवा प्लॉट आवडत नाही, यांनी स्वतः म्हणाले ते.
नाही, यूट्यूबला बघतो सर मी तुमचे व्हिडिओ सगळे.
हां हां, तर हिरवा प्लॉट या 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 महिन्यामध्ये मला नकोच अजिबात, कारण पिवळी पाने पडली पाहिजेत आणि पांढरा प्लॉट पाहिजे, फ्लॉवरिंग पाहिजे आणि सेटिंग पाहिजे जराशी. तर 4.5 महिन्याचा प्लॉट आहे, तरी झाडांनी 4.5 महिन्यामध्ये यांना फ्लॉवरिंग दिलेलं आहे. जवळपास एक 30-40% झाडं फ्लॉवरिंगमध्ये आहेत, काही कळ्या अवस्थेमध्ये आहेत. पण जेव्हा यांचा काळी जमीन येते त्या ठिकाणी खूप मोठा प्रश्न येतो की पाण्याचं नियोजन कसं करायचं. आणि यांनी काय केलं सध्या यांच्या दुधी भोपळासुद्धा यांनी लावलेला आहे. तर मी आता यांना थोडं दुधी भोपळ्याकडे दुर्लक्ष करायला सांगणार आहे आणि शेवग्याला पाण्याचा ताण द्यायला सांगणार आहे. पाण्याचा ताण काळ्या जमिनीमध्ये, आज तारीख आहे 4 तारीख, 4 जानेवारी आहे.
4 जानेवारी.
हां, यांनी कधी 25 तारखेला पाणी दिलं आहे.
25 तारखेला पाणी दिलं.
हां, 25 डिसेंबरला ख्रिसमसच्या दिवशी यांनी पाणी दिलेलं आहे आणि पाण्यासोबत 052 34 सोडलेलं आहे. आणि आज 4 तारीख आहे, 4 जानेवारी 2025. आजपासून मी यांना सांगतो की आता 25 तारखेपासून पाणी दिले, आता पुढं 15 जानेवारीपर्यंत पाणी द्यायचं नाही, म्हणजे 20 दिवस पाणी द्यायचं नाही, एक थेंबसुद्धा पाणी द्यायचं नाही.
चालेल. अजून 20 दिवस. चालेल.
लोकं म्हणतील, आजोबा म्हणतील, आजी म्हणतील, मित्र म्हणतील, शेवग्याचे पानं पिवळी पडले, झाडं कोमेजून गेले, झाडं मरून जातील, पाणी दे.
बरं.
बिलकुल पाणी देऊ नका, गुपचूप पाणी तर अजिबात देऊ नका.
नाही.
<laughs> माझ्या गुपचूप 20 दिवस मनावर दगड ठेवा आणि हां प्लीज फोटो पाठवा, कारण काय असतं, जोपर्यंत तुम्ही पाण्याचा ताण देणार नाही तोपर्यंत झाडं कळ्या फेकत नाही.
नाही, चालेल. नाही, फोटो पाठवेल सर मी तुम्हाला. चालेल.
साधा फंडा आहे. त्यामुळं 15 तारखेपर्यंत तरी पाणी द्यायचं नाही पहिली गोष्ट. 15 तारखेला मला फोटो पाठवा, फोन करा, फोटो पाहून आपण ठरवू की 15 तारखेला पाणी द्यायचं का अजून पुढं ढकलायचं आहे पाणी.
चालेल.
हां, ही पण मनाची तयारी ठेवा.
चालेल सर. <laughs>
आणि तुम्हाला उत्पन्न पाहिजे, आता उत्पन्न तुमचं निघणार आहे, पण तेव्हा रेट डाऊन असणार आहे.
चालतं सर, काही हरकत नाही.
हां, रेट म्हणजे 20.
मला फक्त माल निघाला पाहिजे सर.
बरं
होईल थोडंफार मार्केटचं काही बी.
बरं, गुड. असा शेतकरी पाहिजे आपल्याला जो माल म्हणतो ठीक रेट आपल्या हातात नाही आहेत.
हां हां, रेटचं ते मार्केट आहे, मार्केटचं काही.
ॲटलिस्ट माल जरी निघाला तरी आनंद आहे, कारण आपण हां, कारण माल पाहुणे बऱ्याच वेळा प्रसन्नता होते.
हां, माल निघाला पाहिजे. हां,
आणि रेट खूप कमी म्हणजे काय जास्त होते, 20 रुपयाचा रेट होतो आणि 20, 25, 30 रुपयाचा रेट तुम्हाला आरामात मिळेल.
चालतं सर, काही हरकत नाही. हो.
मालही चांगला काढून देतो मी, फक्त मी सांगतो तेवढं करा.
शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी सर अशी भावना ठेवली पाहिजे, आपलं पिकवाचं काम आहे सर.
बरोबर,
मार्केटमध्ये त्याचा भाव भेटेल नाही भेटेल, आता ते ते भविष्याचा विषय राहिला, पण आपलं पिकाचं काम आहे.
ते आपल्या हातात नाही. हां, बरोबर, खरं आहे.
भाव भेटेल नाही तर नाही भेटेल.
आणि आपण ट्राय करूयात की जेव्हा रेट असतो बऱ्यापैकी तेव्हाच आपण माल काढायचाही प्रयत्न करूयात आपण.
हां,
हां, पण रेट मिळो न मिळो, म्हणजे 100ची अपेक्षा ठेवली आपण आणि आपल्याला 40चा रेट मिळाला तर नाराज व्हायचं नाही.
आपलं काम आहे ना जे. नाही
40सुद्धा चांगला प्रॉफिटेबल रेट आहे. आणि जसं मी सांगतो की शेवग्याला जेव्हा आपण प्लॉट लावतो तेव्हा जमीन गुंतून राहत नाही, त्यात आंतरपिके घेऊ शकता तुम्ही. जसं यांनी भोपळा घेतले, कोथिंबीर घेतली आहे, बीट घेतले आणि निशिगंधाचे कंदसुद्धा त्यांनी या ठिकाणी लावलेले आहेत.
घेतलं. हां.
पण जेव्हा पाण्याची ही जी अवस्था असते, गर्भावस्था असते झाडाची, जेव्हा आपल्याला कळ्या घ्यायच्या असतात, कळ्यातून फुलं तयार, शेंगा तयार करायच्या असतात, फुलं आणि शेंगा तयार करायच्या असतात, त्या अवस्थेत आंतरपिकं नको.
हं, हं.
त्याला आता आंतरपीक काहीच घेऊ नका.
नाही, पूर्ण बंद.
जेव्हा आपण पंजा छाटणी करूयात जून जुलै ऑगस्टमध्ये, जेव्हा आपण पंजा छाटणी करू, जूनमध्ये करणार नाही, जुलै ऑगस्टमध्येच बघूयात, पंजा छाटणी करू तेव्हा तुम्ही आंतरपिकं घ्या.
हं. आंतरपीक.
आणि आंतरपिकंसुद्धा असे घ्यायचे जे शेवग्याला स्पर्धा करणार नाहीत, अन्नद्रव्याची स्पर्धा करणार नाही, उन्हाची स्पर्धा करणार नाही, म्हणजे सनलाईटची स्पर्धा करणार नाही, मोकळं राहील, असेच आंतरपीक घ्यायचे.
अच्छा. हं, हं. हं.
आणि हल्ली 2 ते 3 वय वर्ष असेल, 2-3 वर्ष निघणारे आंतरपिकं, 2-3 महिन्यामध्ये निघाले आंतरपिकं घ्यायचे.
हा भुईमुग वगैरे घेऊ शकतो समजा आपण.
हां हां, पण त्या अवस्थेत का असतं, त्या अवस्थेत आपण पंजा छाटणी घेतलेली असते आणि आपण कॅनोपी तयार करत असतो, झाडाची डेरेदार आकार तयार करत असतो, तेव्हा त्याला पाणी देणे गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तेव्हा त्यावेळेस 1-2 महिन्याचे आंतरपिकं, 3 महिन्यापर्यंतचे आंतरपिकं चालतात, पण त्यानंतर नाही. आता तुमचं काय झालं, आता आपल्याला कळ्या घ्यायच्या आहेत आणि दुधी भोपळ्याचा तुमचा 2-4 2-4 2-4 कॅरेट निघतोय.
अच्छा.
यावेळेस तुम्हाला दुधी भोपळ्याकडे जास्त प्रेम येईल, पण यावेळेस मला शेवग्याकडून जर उत्पन्न मिळालं असतं, आज जर तुमचा माल गेला असता मार्केटला, चांगला रेट भेटला असता, आहे का नाही?
हं, हं. अच्छा, बरोबर सर.
त्यामुळे या अवस्थेमध्ये आंतरपीक आपल्याला नको आहे प्लॉटमध्ये. हां,
हो सर.
तर तुमच्यासाठी मी हे सांगेल, ज्यांची ज्यांची काळी जमीन असेल त्यांच्यासाठी सांगेल की तुम्ही कमीत कमी 15 ते 20 दिवसाचा ताण द्या. ज्यांनी काळ्या जमिनीत प्लॉट लावला आहे त्यांची झाडं मी सांगतोय खोडं मजबूत झालेली असणार आहेत, तुमचे सो झाले सर.
अच्छा.
आणि झाडाची व्हिजिटेटिव्ह ग्रोथ जी आहे, जी शाकीय वृद्धी म्हणतो आपण, शाकीय ग्रोथ म्हणतो, हिरवेगारपणा, शाखा मस्त शाखा आलेल्या आहेत, डेरेदार आकार झालेला आहे, खोड मजबूत झालेला आहे, ह्या काळ्या जमिनीतल्या प्लॉटचं अवस्था असते.
हं, हं. हं, हं.
ज्यांची जी काळी जमीन असेल त्यांची अवस्था अशीच असणार आहे, खोडं मजबूत आहेत, हिरवागार प्लॉट आहे, पण कळ्यांचं प्रमाण कमी आहे, शेंगांचं प्रमाण कमी आहे. जर त्यांनी पाण्याचा ताण दिला नसेल तर, जर तुम्हाला पाण्याचा ताण, काळी जमीन असेल तर पाण्याचा ताण तुम्हाला कमीत कमी 15 दिवस ते 20 दिवस पाण्याचा ताण द्यायचा, एक थेंबसं पाणी द्यायचं नाही आहे. आत्ता यांनी 25 तारखेला पाणी दिले आहे, आज 4 जानेवारी आहे. मी थोडंसं अर्धा फूट खोदून बघितलं, माती काढली, त्याला असं घट्ट पकडलं तर त्याला लाडू तयार झाला, म्हणजे तिथं पाणी अजूनही आहे, झाडाच्या मुळापाशी पाणी आहे, ते पाणी अजूनही ॲब्सॉर्ब करतं आहे.
आहे पाणी.
9 दिवसानंतर सुद्धा, आज 9वा दिवस आहे पाणी न देण्याचा,
9 दिवस.
त्याला पाण्याचा ताण म्हणत नाहीत. जमीन काळी असते, तुम्ही 4-5 दिवस पाणी दिलं नाही तर जमिनीला भेगा पडतात. जेव्हा भेगा पडतात तेव्हा आपल्या मनालाही भेगा पडतात, अरे पाणी देऊ म्हणून. त्यामुळं पाणी तुम्ही भेगा जरी पडल्या ना, 1 फूट खोदून बघा, खाली ओलावा असतो, माती काढा, असं दाबा त्याला, त्याचा लाडू तयार झाला तर समजा पाणी आहे, मुळापाशी पाणी आहे.
हं, हं. आज पूर्ण पाणी बंद सर त्याचं.
हां, आता बंदच करा.
हो.
आता हे झाडंसुद्धा ऐकतायत, त्यांना सुद्धा कळाले आता पाणी देत नाही आपला मालक, कारण झाडांना सुद्धा कळत असतं, आपले व्हायब्रेशन्स कळतात झाडांना.
अच्छा.
त्यामुळे 15 जानेवारीपर्यंत एक थेंब पाणी देऊ नका. 15 जानेवारीला मला फोटो पाठवा व्हॉट्सअपला आणि मला फोन करा, तेव्हा ठरवू आपण की 15 तारखेला पाणी द्यायचं का 20 तारखेला पाणी द्यायचं जानेवारीच्या, का 26 जानेवारीपर्यंत वाट पाहायची, ते ठरवू आपण.
चालेल सर. चालेल. बरं. चालेल.
पण तुम्हाला मी सांगतो, तुम्ही 15 तारखेला पाणी देणार नाहीत ना, 13व्या 14व्या दिवशी तुम्हाला कळ्या दिसायला चालू होतील चांगल्या, म्हणजे डोळ्यात भरतील अशा दिसायला चालू होतील, तरी तुम्हाला वाटेल की हा तो माणूस आलता तो बरोबर बोलला.
नाही. अच्छा. अच्छा. <laughs> नाही सर, बघत असतो मी तुमचे व्हिडिओ.
<laughs> हा व्हिडिओ बघत राहा.
तुमच्या आतापर्यंत तुमचे व्हिडिओ बघूनच मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
नाही, चांगलं आहे सर. अर्धा एकरचे तुम्ही प्लॉट लावले, डेअरिंग केली ना, खूप चांगलं केलं आहे. आणि जवळच आहे, औरंगाबादहून खूप जवळ आहे. जर औरंगाबादचे शेतकरी असतील कोणी, करमाडचे असतील, शेंद्र्याचे असतील किंवा आजूबाजूचे संभाजीनगरच्या आजूबाजूचे कोणी शेतकरी असतील, त्यांना पाहायचा असेल प्लॉट, चांगला जिंदादिल माणूस आहे, हा प्लॉट बघा, यांचंही मार्गदर्शन घ्या आणि तुमचे काही गोष्टी यांना सजेस्ट करायचे असेल तुम्ही सजेस्ट करू शकता. आपण हेच करतोय. आज एक बांद्रा लागलेला एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करत नाही.
बरोबर सर.
आज महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे ते, एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करत नाही. शेवगा शेतकऱ्यामध्ये सुद्धा तसंच भरपूर आहे. मी जास्त विषयाला वाढवत नाही, बऱ्याच जणांचे फोन येतात, पण जाऊ दे, असू देत.
शेतकऱ्यांनी मदत केली पाहिजे सर दुसऱ्या शेतकऱ्याला.
हां, एक मला मदत केली पाहिजे.
हो,
आपण व्हिडिओ टाकतो ना, मी मुद्दाम शेतकऱ्याचा नंबर खाली टाकत असतो की लोकांनी त्या शेतकऱ्यांना फोन करावेत, आजूबाजू शेतकऱ्यांना त्यांचे त्यांचे कॉन्टॅक्ट तयार व्हावेत.
मदत केली पाहिजे सर.
जास्त माल निघाला तर सोबत एका सोबत दोघांच्या सोबत माल चांगल्या मार्केटला जावा, म्हणून मी मुद्दाम नंबर टाकत असतो. बाकी लोक नंबर टाकत नाहीत. मला काही लपवायची गरज नाही, असू देत.
पीक कोणतंही असो सर, शेतकऱ्यांनी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे अडीअडचणीला.
हां,
हो सर.
एकदम करायलाच पाहिजे सर, करायलाच पाहिजे, तेच उद्देश आहे. तर काळी जमीन ज्यांची असेल त्यांना 15 ते 20 दिवसात पाण्यात ताण दिल्याशिवाय चांगल्या व्यावसायिक कळ्या मिळणार नाहीत. यांच्याकडे सुद्धा कळ्या फुलं आहेत, एक दोन शेंगा पण आहेत, पण ते व्यावसायिक नाही आहेत. घरी खातील, मित्राला खाऊ घालतील, पण व्यावसायिक शेंगा नाही आहेत. पाण्याचं ताण दिल्याशिवाय शेंगा भेटणार नाहीत, लिहून ठेवा हे वाक्य. पाण्याचं ताण दिला तर तुम्हाला चांगली फुलं लागतील. हां, जेव्हा पाण्याचं ताण तोपर्यंत द्यायचा आहे जोपर्यंत फुलं निघत नाहीत, शेंगा तयार होत नाहीत. जेव्हा 50-60% शेंगा लटकताना दिसतात आपल्याला सुतळीच्या आकाराच्या, दाबणीच्या आकाराच्या, तेव्हा पाणी द्यायचं आहे.
हां हां, चालतं.
मग तेव्हा तुमची शेंग लवकर भरणार आहे, कारण तुमची जमीन काळी
बरं सर, आता हे तानावर समजा आपण सोडले आणि वातावरणात जर बिघाड झाली, समजा आभाळ आलं,
आहे. मग ते आपल्या हातात नाही, ते आपल्या हातात नाही, ते आपल्या हातात नाही.
धुई आली, मग फवारणीसाठी समजा.
धुई असेल, हां धुई असेल, वातावरण धुक्याचं असेल, धुई पडली असेल तर आपण एक बुरशीनाशक कीटकनाशकाची फवारणी करू शकतो.
अच्छा, वरतून फवारणी कर.
फवारणी करू शकतो, फवारणीला काही वांधा नाही. हां, आता पाण्याचं स्थान द्याल ना तुम्ही, बरोबर झालं. मी हा मुद्दा सांगायचा माझ्या लक्षात राहील नाही. आता काय करा तुम्ही, आता अजून 4 दिवस थांबा.
बरं,
आज 4 तारीख आहे, अजून 4 दिवस, 8 जानेवारीला काय करा, एक बूम फ्लॉवरचा स्प्रे घ्या.
याच्यावर.
म्हणजे अजून 4 दिवस ताण बसलेलं असेल झाडाला, बूम फ्लॉवरचा एक स्प्रे घ्या, 2 मिली प्रति लिटर.
हां,
बूम फ्लॉवरमध्ये नायट्रोबेन्झिन घटक आहे, मिळत असेल तर बघा, नसेल मिळत तर गोदरेज कंपनीचं डबल नावाने भेटतं आहे, त्यात नायट्रोबेन्झिन नाही आहे, पण ते सुद्धा चांगलं काम करतं आहे फुलं काढण्यासाठी, है ना.
बरं बरं, चालतं चालेल.
तर ते करा. टाटा बहारसुद्धा आहे, टाटा बहारसुद्धा तुम्ही फवारणी करू शकता.
अजून 4 दिवसांनी,
टाटा बहार, हां, 4 दिवसांनी 8 जानेवारीला लक्षात ठेवा.
8 जानेवारी.
हां, पाणी देत नाही आपण, अजून 4 दिवस ताण बसला ना, मातीत लाडू तयार होणार नाही, जसं मी उघडून पाहिलं तेव्हा.
हं, हं. अच्छा
तर तेव्हा आपण बूम फ्लॉवरचा स्प्रे करून घेऊ, ठीक आहे.
अच्छा,
आणि 15 तारखेपर्यंत पाणी द्यायचं नाही, 15 तारखेला आपण ठरवू पाणी द्यायचं की नाही द्यायचं. तर काळ्या जमिनी ज्यांच्या शेवगा आहे काळ्या जमिनीमध्ये, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता स्पेशल, यांच्या माध्यमातून तो आपण मेसेज देतोय, ठीक आहे.
चालतं.
अजून काय sir?
बस sir, धन्यवाद sir.
Okay, thank you, thank you, thank you.